काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात एकदिवसीय राष्ट्रीय परिषद संपन्न. रामानंद नगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये गणितशास्त्र, वनस्पतीशास्त्र व ग्रंथालय यांच्या संयुक्त विद्यमाने Prerequisites of Research Paper in High Impact Factor Journals या विषयाची एक दिवसीय राष्ट्रीय परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटक रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड होते. अध्यक्ष म्हणून मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, माननीय जे के जाधव उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील यांनी केले. या परिषदेचे बीजभाषक म्हणून मानद प्रोफेसर डॉक्टर दिनेश अमळनेरकर, तंत्रज्ञान विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे व डॉक्टर धनंजय सुतार, संचालक, बाळासाहेब खर्डेकर नॉलेज रिसोर्स सेंटर, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर व doctor Santosh Kamble, Raman Post Doctoral Fellow, U S A, सहाय्यक प्राध्यापक, य च ई ऑफ सायन्स, सातारा हे मार्गदर्शक म्हणून लाभले. प्रमुख व्याख्याते यांनी आजची नवीन संशोधन पद्धती, वाङ्मयचौर्य व हाय इम्पॅक्ट फॅक्टर जर्नलमध्ये संशोधन पत्रिका लेखन यावर मार्गदर्शन केले. सदर सत्रासाठी अध्यक्ष म्हणून डॉक्टर लक्ष्मण वाघमारे, सहाय्यक प्राध्यापक, अव्यवहार शासकीय महिला महाविद्यालय, पुदुचेरी तसेच माननीय डॉक्टर परसू गावडे, राणी पार्वतीदेवी कला व वाणिज्य महाविद्यालय, बेळगाव हे उपस्थित होते. या परिषदेच्या सांगता समारंभ प्रसंगी श्री अभिजित माने, विभाग प्रमुख, प्राणीशास्त्र विभाग यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर के बी भोसले यांनी अध्यक्षस्थान भूषवले. या परिषदेसाठी परिसरातील संशोधक, विद्यार्थी आणि प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिषदेसाठी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर you V Patil यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
आणि डॉक्टरनी सांगितलं की हे बाळ जन्मल्यानंतर साधारणपणे चार ते पाच दिवसाकरता मरणार आहे, काही राहणार नाही, कारण की तब्येत खूप नाजूक आहे. चौऱ्याऐंशी वर्ष राहिलं नंतर ते बाळ.
न्यूटनचं जे आत्ता जाणार म्हणून सांगितलं ना, ते बाळ जवळजवळ नंतर चौऱ्याऐंशी वर्ष टिकलं. पण त्याच्या अगोदर काय ट्रॅजेडी झाली की न्यूटनच्या जन्माच्या काही दिवस अगोदर, काही महिन्या अगोदर त्याचे वडील गेले. त्याच्या आईने दुसरं लग्न केलं आणि न्यूटन लहानपणापासून अत्यंत शार्प असल्यामुळं न्यूटनला ते लग्न काही करता इतकं आवडलं नाही आणि he started earning by himself. स्वतः ते कुठे कुठे काम करायचे न्यूटन लहानपणी आणि अत्यंत हुशार, वर्गामध्ये कायम न्यूटनचा पहिला नंबर. पण न्यूटनच्या आईचं असं मत होतं की ह्याला काही शाळेत किंवा कॉलेजला जायची तयारी नाही आहे. लोकांची अशी इच्छा होती की न्यूटन काहीतरी चांगलं.
कामच असं आहे की आपण यामधून काय मिळवतो. उदाहरणच द्यायचं झालं तर आत्ता जे आपले प्रमुख वक्ते आहेत अमळनेरकर, हे प्रत्येक गोष्टीत संशोधन करीत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर एखाद्या आता आपला विमानाचा प्रवास आहे, त्या विमानाच्या प्रवासात दहा किलोमीटर ॲव्हरेज असेल तर त्या इंजिनची निर्मिती पंधरा किलोमीटर कशी जाईल असं काम करणारे हे दिनेश अमळनेरकर आहेत. आणि त्यातून आपल्याला काय बोध घ्यायचा हे आपण यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे. आपण विद्यार्थ्यांनी यामध्ये ते त्यांचे विचार ऐकून किंवा यामधून प्रेरणा घेऊन एखादी आपली योजना आपण युनिव्हर्सिटीला असो कुठेही सादर केली तर त्यामधून आपल्याला त्याचं जे बक्षीस मिळेल, काय मिळेल, ते कॉलेजच्या दृष्टीनं फायद्यात असेल. आणि
शास्त्राचा आणि वनस्पतीशास्त्राच्या माध्यमातून किंवा ग्रंथालयाच्या माध्यमातून आपण संयुक्तपणे एक विचाराचं चर्चासत्र घेतलेलं आहे. आणि या चर्चासत्राच्या पाठीमागे एक उद्देश असतो की विचाराची देवाणघेवाण झाली पाहिजे, आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचले पाहिजे, दुसऱ्याचे विचार आपल्यापर्यंत आले पाहिजे आणि या विचाराच्या मंथनातून एक चांगली दिशा, एक नॉलेज आपणा सर्वांना मिळत जातं. आज ग्रामीण भागातील विद्यार्थी, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, हुशार आहेत, त्यांची बुद्धिमत्ता त्यांच्याजवळ आहे.